सण सवाष्णींचा, महिलांच्या आनंदाचा. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करावी, सुगड पूजेचं महत्त्व हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि आयुष्यभर सगळ्यांशी गोड बोला. तर येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची असते ती सुगड पूजा कशी करायची, त्या संदर्भातलीच आजची माहिती आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता बघा, येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. संक्रांती ही एक देवी असून ती ती ज्याच्यावर बसलेली आहे, जे वस्त्र परिधान केले आहे ते वर्ज्य मानले गेले आहे. आता ह्या वर्षी देवी ही बालकरणावर असून वाहन वाघ आहे तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केली आहे म्हणून ह्या वर्षी पिवळा रंग वर्ज्य. हे प्रत्येकाच्या मानण्यावर आहे. त्याच्याच बरोबर शस्त्र गदा आहे, केशराचा टिळा लावलेला आहे देवीने आणि वयाने वयाने ती कुमारिका आहे. जी देवी आहे ती वयाने कुमारिका आहे आणि ती बसलेली आहे असं म्हटलं गेलं आहे. वासाकरिता तिने जाईची फुलं घेतलेली आहे आणि जातीने सर्प असून मोती धारण केला आहे. तर हे वार नाव नक्षत्र आहे, नाव महोदरी आहे आणि जो सामुदायिक मुहूर्त आहे तो पंचेचाळीस पंचेचाळीस असून पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे. ही आहे ह्या वर्षीची मकर संक्रांत. आता आपण सुगड पूजा कशी करूया ते बघूया. प्रथम सुगड पूजा करताना आपल्याला सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शुद्ध गाईच्या तुपाचाच लावा किंवा तुम्ही तेलाचा लावला तरी हरकत नाही. आता सुगड पूजन कर करताना लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. तर आपल्याला प्रत्येक सवाष्णीचे पाच असे बोळके किंवा ज्याला सुगड म्हणतात, काही ठिकाणी याला खण म्हणतात, तर हे तुम्हाला पाच बोळके, सुगड किंवा खण हे तुम्हाला घ्यायचे आहे. आता याच्यासाठी जो काही वौसा आपण घेणार आहोत तर तो कुठला आहे ते तुम्हाला सांगते. सुगड पूजा करताना जे काही सामान लागतं, या सुगडामध्ये जो काही खण, ह्या खणामध्ये आपण जो काही वौसा भरणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर आपल्याला हरभरे लागणार आहे, त्याच्याचबरोबर बोरं लागणार आहे, गाजर लागणार आहे, गव्हाच्या लोंब्या लागणार आहे आणि वाटाणा आणि आपल्या ऊस लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला पाट आणि चौरंग अंथरायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि खाली तुम्ही रांगोळी काढू शकता. त्याला मी सुरुवातीला इथे दिवा लावून घेतला आहे. दिवा लावल्यावर दिव्याला सुद्धा हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार अशी प्रार्थना करायची आहे. कारण कुठलीही सेवा करताना आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने ही पूजा ही सेवा करायची असते. आता प्रत्येक स्त्रीचा आपला स्वतःचा एक असा एक सवाष्णी असेल तर तिने पाच सुगड खण आपल्याला पूजायचे असतात. तर आता मी इथे पाच सुगड, काही ठिकाणी याला खण म्हणतात, काही ठिकाणी याला बोळके म्हणतात, काही ठिकाणी याला सुगड म्हणतात. तर हे आपल्याला पाच बोळके घ्यायचे आहे. आता कोणी काळे बोळके घेतं, कोणी रंगीबेरंगी घेतं, कोणी ह्या पद्धतीने लाल बोळके घेतं. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करा. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई आम्ही जुनेच बोळके वापरले तर चालेल का? हो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण तुम्ही नवीन बोळके आणले तर अतिशय उत्तम, कारण ह्या हे जे वाण आहे तर हे सुद्धा आपल्याला दान करायचं असतं. आता हे प्रत्येक जी सुगड आहे तर त्याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. याच्या मुखाशी सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावायचे आहे. या पद्धतीने पाचही सुगडांना आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. खरं तर संक्रांती हा सण आई जगदंबेचा असतो, प्रत्येक सवाष्णीचा आवडतीचा सण असतो आणि प्रत्येक सवाष्णीने आपल्या नावाच्या पाच सुगड पूजायच्या असतात. मग तुमच्या घरात जर तीन सवाष्णी असेल तर तिने आपापल्या नावाची म्हणजे आपली अशी पाच म्हणजे तुम्हाला पंधरा सुगड पूजायची असेल तर प्रत्येकाची पाच या पद्धतीने आपल्याला सुगड पूजा करायची. सामान सांगितलं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची असते. कुठलीही सेवा करताना सर्वप्रथम मान हा गणपती बाप्पांचा असतो. तुम्ही जर देवघरातच मांडणी करणार असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम ताम्हणामध्ये गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना अभिषेक घालायचा आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणणं शक्य असेल तर ते करावं, नाहीतर एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून घ्यावी. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती आपल्याला ताम्हणातून खाली काढून घ्यायची आहे. साफ करून गणपती बाप्पांची मूर्ती मधोमध ठेवायची. जर जर तुम्ही मांडणी देवघरासमोर करणार असेल तर तिथे सुद्धा याच पद्धतीने सर्वप्रथम गण गणपती बाप्पांची स्थापना करून त्यांची पूजा करूनच आपल्याला सुगड पूजा करायची आहे. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची, त्याच्याबरोबर लाल फूल अर्पण करून घ्यायचं आणि तुमच्याकडे जर दुर्वा असेल तर नक्कीच गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा सुद्धा अर्पण करायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या पद्धतीने तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. श्रीमद महागणाधिपतये नमः नैवेद्यम समर्पयामी या पद्धतीने गणपती बाप्पांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर ही झाली गणपती बाप्पांची पूजा. आता त्याच्यानंतर आपल्याला सुगड पूजा करायची आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की पाच बोळके तुम्हाला घ्यायचे आहे. पाच बोळके म्हणजे पाच खण. आता खरं तर मकर संक्रांतीबद्दल असं पण आहे की आपण जेव्हा हे बोळके आपल्या घरात पूजतो ना तर आपल्याही घरात कधी धनधान्याची कमतरता पडत नाही, कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता भासत नाही, कारण फळं भाज्या या सगळ्यांची आपण सुगड पूजा करत असतो. म्हणजे या सुगडामध्ये त्यांचा जो काही वंसा आहे तो आपण पूजत असतो, म्हणून आपल्याला आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही. तर मी इथे पाच सुगड घेतलेले आहे. आता ही जे काही सुगड आहे तर ही आपल्याला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर आपल्याला हे खण, बोळके किंवा सुगड यांची पूजा करायची आहे. या राशी काढलेल्या आहे त्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि त्याच्यावर हे बोळके सुगड तुम्हाला ठेवायचे आहे. संक्रांतीचा सण म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होय. खरं तर तुम्हाला माहिती आहे की खरं तर बारा आपल्या बारा राशी असतात आणि या बारा संक्रांती असतात. तर त्या या सगळ्या संक्रांतीमध्ये मकर संक्रांत अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे आणि संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने भरपूर त्याला त्याचं दुपटीने दान देत असतो असं म्हटलं गेलं आहे. आता हे जे काही आपण सामान घे घेतलं होतं, वौसा घेतला होता, तर हा सुद्धा तुम्हाला पूजायचा असतो. प्रत्येक बोळक्यामध्ये आपल्याला एक एक वौसा टाकायचा असतो या पद्धतीने. आता काही ठिकाणी सात बोळके घेता, आमच्याकडे पाच घेता, तुम्ही तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि गव्हाच्या लोंब्या महत्वाच्या आहे. जेव्हा आपण ह्या सगळ्या सुगडमध्ये ज्या काही वस्तू ठेवत असतो तेवढीच भरभराट, तेवढंच अन्नधान्य आपल्याही घरात येतं आणि आपल्यालाही कशाची कमी पडत नाही असं म्हटलं गेलं आहे. म्हणून ह्या सणाला अनन्यसाधारण महत्व आहे. आता ह्या मांडणीचं नंतर काय करायचं, याची पूजा कशी करायची, ते कधी हलवायचे याबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहोत. आता मी इकडे सगळ्या पद्धतीने बोरं आहे, त्या त्याच्याबरोबर हे जे हरभरे आहे तर हरभरे सुद्धा आपल्याला सुगड पूजेसाठी महत्वाचे असतात. प्रत्येक सुगडमध्ये, प्रत्येक खणामध्ये तुम्हाला एक एक वस्तू टाकायची आहे या पद्धतीने. आता हे करून झाल्यावर ऊस पण टाकायचा आहे, ऊसही तेवढाच महत्वाचा आहे. आता काही महिला दुसऱ्या गावाला राहतात, दुसऱ्या राज्यात राहतात, दुसऱ्या देशात राहतात, अशा वेळेस त्यांनी काय करावं, कारण त्यांना तिकडं सगळं सामान उपलब्ध होईल असं नाही ना. मग अशा वेळेस तुमच्याकडे जी सामान आहे, आता काही ठिकाणी पाच वस्तू मिळतील, काही ठिकाणी एखादी वस्तू नाही मिळणार, तर जेवढं तुमच्याकडे सामान आहे तेवढं तुम्हाला या याच्यामध्ये टाकायचं आहे, बोळक्यामध्ये टाकायचं आहे जेवढं असेल. आणि त्याच्याबरोबर तिळगुळाचा मानही तेवढाच महत्वाचा आहे. संक्रांत हा तिळगुळ शिवाय पूर्ण नाही, तर प्रत्येक सुगडमध्ये तुम्हाला एक एक तिळगुळ टाकायचा आहे. आणि जर तुमच्याकडे लाडू असेल तर लाडू सुद्धा तुम्ही टाकू शकता, ठेवू शकता तुमची इच्छा असेल तर. आता हे झाल्यावर आपल्याला ह्या दिवशी सुगड पूजा करून झाल्यावर आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. आणि खरं तर संक्रांत ही सुगड पूजेशिवाय अपूर्ण आहे. त्याच्याबरोबर अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या सुद्धा आपल्याला संक्रांतीला करायच्या असतात. ते कुठलं ते तुम्हाला मी नंतर सांगेलच. आता हे आपलं वाण झालं, बरोबर. आता नेहमी असं आपण ऐकलं आहे की आपलं वाण नेहमी झाकून द्यावं. आपण जेव्हाही आपल्या जावयांना वाण देत असतो तेव्हा ते झाकून देत असतो. आणि बऱ्याच वेळा असाही शब्द वापरण्यात गेला आहे की आपलं जे वाण आहे ना तर हे कोणाला दाखवू नये, झाकली मूठ सव्वा लाखाची, तर वाण कोणासमोर उघडं करू नये असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. तर ह्या वाणाची पूजा करून झाल्यावर प्रत्येकाला परत हळद कुंकू लावायचं आहे प्रत्येक सुगडाला. आणि हे जे वाण आहे हे झाकून ठेवायचं असतं. आता तुमच्याकडे ही पद्धत आहे की नाही माहिती नाही, पण हे वाण झाकूनच ठेवायचं असतं. आता ही मांडणी अर्थात तुम्हाला सकाळीच करायची असते. तर आता एखादं कुठलं पण चांगलं ब्लाऊज पीस असेल किंवा लाल वस्त्र असेल तर ह्या लाल वस्त्राने हे जे काही आहे सुगड आपलं, जो आपण आपण जो काही ना वौसा पूजला होता तर याची पूजा करून झाल्यावर हे या पद्धतीने आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता अर्थात ही पूजा तुम्हाला सकाळीच करायची असते, अवघी लवकर करा, जेवढं लवकर तुम्हाला करता येईल तेवढं लवकर मांडणी करून ठेवायचा प्रयत्न करा. ताई मांडणी संध्याकाळी करू का, तर नाही, ही सकाळीच करायची असते आणि ही दिवसभर तशीच ठेवायची असते. हे सुद्धा आपल्याला रात्रभर तसंच झाकून ठेवायचं असतं. म्हणजे जरी तुम्ही सकाळी मांडणी केली तरी सुद्धा तुम्हाला संपूर्ण रात्रभर म्हणजे संक्रांतीची संपूर्ण रात्रभर तसंच ठेवायचं असतं. कारण अगेन हे जे आपलं वाण आहे तर हे कोणाला दिसू नये म्हणून हे त्यामागचं कारण आहे. आता हे झाल्यावर आता मी तुम्हाला हे काढून दाखवते. हे काढल्यावर दुसऱ्या दिवशी याचं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो. तर लक्षात घ्या, हे जे पाच बोळके आहे, हे जे पाच खण असणार आहे, तर एक खण एक वाण असणार आहे, तर हे आपलं वाण असतं. तर हे एक वाण तुम्हाला आपल्या कुळदेवांसमोर ठेवायचं असतं, कुळदेवीसमोर ठेवायचं असतं. एक वाण तुम्हाला आपल्याला तुळशीला सुद्धा एक वाण द्यायचं असतं. तर एक वाण आपल्या देवघरासमोर ठेवा, एक वाण तुळशीला द्या. आता जे बाकीचे तीन वाण आहेत त्याचं काय करायचं, तर हे बाकीचे जे तीन वाण आहेत तर तुमच्या शेजारी पाजारी कोणी सवाष्णी असेल तर त्यांना ते देऊ शकता. आजही गावाकडे क्रि किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा किंक्रांत असते किंवा कर असते तर त्या दिवशी बऱ्याच सवाष्णी येऊन एकमेकांना हे बोळक्याचं वाण देत असतात. ह्या पद्धतीने असं वाण देत असतात. आता शहरामध्ये आजकाल असं कोणी करत नाही, पण गावाकडे ही पद्धत आहे, तुम्हाला माहिती आहे. तर हे जे तीन वाण आहेत तर तुमच्या घरात कोणी सवाष्णी असेल, शेजारी पाजारी असेल किंवा आपापल्या घरातल्या सवाष्णींना दिलं तरी चालेल. म्हणजे कोणी सासूबाई असेल, जाव असेल, कोणी चुलत जाव असेल, कोणी नातेवाईक असेल तर त्यांना हे तीन वाण तुम्ही देऊ शकता किंवा शेजारी पाजारी कोणी सवाष्णी असेल तर त्यांनाही वाण देऊ शकता. समजलं? या पद्धतीने आपल्याला सुगड पूजा करायची आहे. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न येईल की ताई आम्ही जे देवीला वाण दिलं आहे, जे कुळदेवाला वाण दिलं आहे त्याचं काय करायचं? तर लक्षात घ्या, देवाला जे वाण दिलं आहे तर देवाला वाण दिल्यावर आता देव ते काही खाणार नाही आहे. मग तुम्ही काय करू शकता, त्याच्यातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता.
तुम्ही तुळशीला वाण दिला आहे तर ते सुद्धा वाण स्वरूपात असणार आहे. आता तुळस ते काही खाणार नाही, मग अशा वेळेस तुमची इच्छा असेल तर ते तुळशीचं वाण तुम्ही स्वतः घेऊ शकता, प्रसाद म्हणून खाऊ शकता. बोळक्याचा वापर तुम्ही पाणी भरून ठेवू शकता, अगदी चांगलं आहे. आणि ज्यांना वाटतं आहे की हे तुळशीचं वाण आहे तर ते तुम्ही दुसऱ्या ठिका दुसऱ्या दिवशी एखाद्या मंदिरात ठेवू शकता किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते निर्माल्याला सुद्धा टाकून देऊ शकता तुमच्यावर आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं ना की जे तीन वाण आहे, जे उरलेले तीन वाण आहे, एक आपण कुळदेवीला देणार, एक आपण तुळशी मातेला देणार आणि जे तीन वाण असणार आहे त्याचं काय करायचं, तर तुमच्या जवळपास जर देवीचं मंदिर असेल, कुठल्याही देवीचं, तुमच्या कुळदेवीचं असेल किंवा कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तीन वाण देऊ शकता. कारण शहरामध्ये बायका वगैरे येत नाही आणि मग आपल्याला असं होऊन जातं ना, मग याचं करायचं काय, मग तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा मंदिरात जाऊन देवीला सुद्धा वाण देऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरात सुख समृद्धी आयु आरोग्य नांदो हीच प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मांडणी दुसऱ्या दिवशी उचलायची आहे हे लक्षात घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.